गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इंग्रजी विषयाचे काही कठीण प्रश्न आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांना काय होतं, इंग्रजीची खूप भीती होते आणि मुळात तर मराठी मीडियममधून जे मुलं येतात त्यांना इंग्रजी विषयाची भीती असते आणि म्हणून ह्या तत्सम दिलेल्या ज्या परीक्षा आहेत याच्यामध्ये इकडे कमी होण्याचा आकडा होतो, या विषयामध्ये मार्क कमी पडतात, या विषयाची मुळात भीती असते. भीती का असते? आपली प्रॅक्टिस होत नाही. प्रश्न बघा, आणि प्रश्न हा फिल इन the ब्लँक्समध्ये he was afraid to see dash of lion असा प्रश्न आहे. पर्याय पहिला आहे ग्रुप, दुसरा आहे प्राईड, तिसरा आहे मेनी, चौथा आहे लॉट. मी प्रश्न हा M P S C मुख्यच आहे. माझ्याकडे माझ्याकडे एक पुरावा आहे. हा पहा, एका पुस्तकामधून मी तुम्हाला हा प्रश्न देत आहे. हा प्री पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, याचा परफेक्ट अनालिसिस आपण या ठिकाणी करतोय. प्रश्न प्रश्न समजून घेण्यासाठी खूप चांगला आहे. नाऊन फेजमधून प्रश्न आलेला आहे, वाक्यांश आहे नामाबद्दल, नाऊनमधून विचारलेला वाक्यांश आहे. ग्रुप ऑफ लॉयन, तो त्याला त्यानं सिंहाला बघितलं आणि तो खूप भिला. सिंहाला बघितलं, भरपूर सिंहाला बघितलं, सिंहा लॉयन्स, एक लॉयन नाही तर भरपूर काही लॉयन होते तिथे आणि त्यांना बघितलं. मग लॉट ऑफ लॉयन होईल का? हे सहाय्यकारी क्रियापदे लॉट, मेनी याचे काही नियम असतात, हे नियम आपल्याला बघावे लागतील. पण तो या ठिकाणी क्रियापद येणारच नाही, कारण इथं क्रियापद आले लगेच सहाय्यकारी क्रियापद येणार नाही. बघा, हे सहाय्यकारी क्रियापद आहे, सी सहाय्य क्रियापद आहे, मुख्य क्रियापद. तर इथं काय येईल? तर इथं बघा काय येईल, सी ग्रुप ऑफ लॉयन, म्हणजे भरपूर काही सिंह होते, ग्रुप ऑफ लॉयन. तर ग्रुप ऑफ लॉयन असं काही भाग नसतो, लॉट नसतो. दोन प्रश्न कटले, दोन विकल्प या ठिकाणी कटले, पर्याय कटले. मेनी हा पण त्या ठिकाणी येत नाही, भरपूर सिंह बघितले. तर सिंहाचा जो ग्रुप असतो, सिंहाचा जो ग्रुप असतो, सिंहाच्या ग्रुपला, सिंहाचा जो संघ असतो त्याला मराठीमध्ये कळप म्हणतात, तर इंग्रजीमध्ये त्याला प्राईड म्हणतात. Pride of lions, pride of lions म्हणजे भरपूर काही सिंह, म्हणून हे आपलं या ठिकाणी उत्तर होईल. मग ही नाऊन आपल्याला करेक्ट करावे लागतील. नामामधला हा एक चॅप्टर आहे. इंग्रजीची भीती आहे, कृपया कमी करूयात आणि इंग्रजी शिकूयात.